मुंबई महापालिकेमधील दुय्यम अभियंता संवर्गामधल्या ऑनलाईन परीक्षा तेरा चौदा मेला होणार आहेत. अभियांत्रिकी संवर्गामधील सहाशे नव्वद रिक्त पदं भरण्यासाठी प्रक्रिया राबवली जाते. या परीक्षांचा कालावधी पालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. उन्हामुळे फुलांचे भाव वाढलेले आहेत. प्रति किलो मोगऱ्याच्या फुलाला बाजारामध्ये आठशे रुपयांचा भाव मिळतोय. लग्नसराईमुळे मोगऱ्यासोबत गुल, गुलाब, झेंडू, शेवंती अशा फुलांची सुद्धा मागणी वाढली आहे. वांद्रे कुर्ला परिसरामध्ये मंगळवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. सायंकाळी पाच ते साडेसात या कालावधीमध्ये पाणीपुरवठा बंद असेल. जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये ईद निमित्तानं मुस्लिम बांधवांसाठी कव्वाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुस्तफा अजीज नजा यांच्या कव्वालीनं कार्यक्रम रंगून गेला. सांगलीमध्ये हज यात्रेकरूंसाठी हज यात्रा प्रशिक्षण शिबिर राबवण्यात येत आहे. दहा एप्रिलपर्यंत हे शिबिर सुरू असेल. या यात्रेदरम्यान कोणती काळजी घ्यायची, प्रवासादरम्यान सुरक्षितता कशी बाळगायची या संदर्भातलं मोफत मार्गदर्शन केलं जात आहे. नाशिकच्या सिन्नर परिसरामध्ये छापा टाकून पाच लाखांचा गांजा आणि भांग पावडर जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी दोन जणांना अटक झाली आहे. सोळा जणांना ड्रग्जचं सेवन करताना ताब्यात घेण्यात आलंय. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात सांगलीमध्ये मनसेनं आंदोलन केलंय. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. महिलेच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या रुग्णालयाच्या प्रशासनावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. सांगलीच्या मिरजमध्ये सोन्याच्या दुकानामध्ये बुरखा घालून चोरी करणाऱ्या महिलांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. या प्रकरणी एका महिलेला अटक करण्यात आली आहे. तिच्याकडून त्रेपन्न ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले, तर तीन महिला अद्याप फरार आहेत. मुंबईतील गोरेगावमध्ये गुटखा आणि पान मसाल्याच्या विक्री प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी एक जणावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. या आरोपीकडून अकरा लाख रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. वृद्ध माता पित्याला घराबाहेर काढणाऱ्या मुलांना आता जिल्हा प्रशासन चांगलाच दणका देणार आहे. अशा मुलांना जिल्हाधिकारी बाहेरचा रस्ता दाखवणार आहेत. वेळ प्रसंगी या मुलांचा पगारही रोखला जाईल. बीकेसीमधील भूखंडाच्या विक्रीसाठी आर्थिक निविदा खुली करण्यात आली आहे. ई लिलावाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तर दोन भूखंड जपानमधील कंपनीला विकले जाणार आहेत. त्यामुळे एम एम आर डी एच्या तिजोरीमध्ये तीन हजार आठशे एकोणचाळीस कोटी रुपये जमा होतील. ठाण्यातील घोडबंदर भागामध्ये सध्या मेट्रोचं काम वेगानं सुरू आहे. मेट्रो स्टेशनच्या छत उभारणीसाठी ठाण्यातील वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात आलाय. पाच एप्रिल ते वीस एप्रिल दरम्यान वाहतुकीमध्ये बदल असेल.
मुंबईमधील पश्चिम रेल्वेनं पोर्टर ऑन कॉल ही सेवा सुरू केलेली आहे. भारतीय रेल्वेमध्ये प्रथमच हमालांची सेवा ऑनलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे. ज्या स्थानकावर हमाल उपलब्ध नसतील त्या स्थानकावर हमालांची सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. पंतप्रधान आवास योजनेमधील घरकुल लाभार्थ्यांना आता पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या एक लाख वीस हजारांच्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या वाढीव अनुदानाचा शासन निर्णय शुक्रवारी जाहीर करण्यात आला. राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेमध्ये सुद्धा याचा फायदा होणार आहे. अमेरिकेनं लावलेल्या करानंतर आता भारतामधल्या टाटा कंपनीनं मोठा निर्णय घेतलाय. टाटानं आपली कंपनी लँड रोव्हरच्या जॅग्वारच्या कार अमेरिकेमध्ये निर्यात करणं थांबवण्याचा निर्णय घेतलाय. अमेरिकेच्या ट्रम्प यांनी ऑटो सेक्टरवर दहा तारखेपासून पंचवीस टक्के टॅरिफ लावलेला आहे आणि त्यामुळे टाटानं सात तारखेपासूनच कार निर्यात थांबवण्याचा निर्णय घेतलाय. सोन्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये सोन्याच्या दरामध्ये दोन हजार रुपयांनी तर चांदीच्या दरामध्ये तब्बल दहा हजार रुपयांची घट झालेली आहे. जळगावमध्ये सोन्याचे दर एक्क्याण्णव हजार चारशे रुपये प्रति तोळा झालेले आहेत, तर चांदीचे दर हे एक्क्याण्णव हजार सातशे रुपये प्रति किलो इतके झालेले आहेत. आम्ही कायदा हातामध्ये घेणार नाही, मात्र मुख्यमंत्र्यांनी बँकांना नियम पाळायला लावावं असा इशारा संदीप देशपांडे यांनी दिलाय. मनसैनिक केसेसला घाबरत नाहीत, त्यामुळे बँकांनी नियम पाळावा असं देशपांडेंनी म्हटलंय. चांदवडमध्ये मनसेनं कर्जमाफी आणि पीक विम्याच्या मागणीसाठी मोर्चा काढला. शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्यासाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी भाजपच्या संघटन पर्व सदस्य नोंदणीचा आढावा घेतला. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महिलांनी सर्वाधिक प्रतिसाद दिल्याचं चौधरींनी म्हटलंय. खोट्या नोट्या उधळल्या याचं जर शूटिंग असेल तर मी राजकीय निवृत्ती घेतो असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. जे फटाके वाजवले त्यामध्ये लहान मुलांचे खेळायचे पैसे होते आणि ते उडाले, कुणीही पैसे उधळले नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना ठाकरे पक्ष जर मराठीसाठी पुढाकार घेत असेल तर आनंदाची गोष्ट आहे अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिलेली आहे. फक्त बॅनरबाजी करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा काहीतरी काम करून दाखवावं असा टोलाही त्यांनी लगावलाय. आशिष शेलार यांनी अमरनाथमधील मलंग गडावर दर्शन घेतलेलं आहे. या दर्शनानंतर त्यांनी ध्यानधारणा सुद्धा केली. कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यावेळी उपस्थित होत्या. अहिल्यानगरातील पेडगावमध्ये धर्मवीर गडावर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक करण्याची मागणी केली जाते. मराठा क्रांती मोर्चानं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे या संदर्भात मागणी केली आहे.
सोलापूरमधल्या सांगोल्यामध्ये महाराष्ट्र सिंचन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. सिंचन व्यवस्थापन या विषयावर आयोजित चर्चासत्राचं उद्घाटन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. यावेळी त्यांनी धरणातून माती मिश्रित गाळ काढून पाणी साठवण क्षमतेसंदर्भात सरकारचा प्रयत्न असल्याचं सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंकेचा परदेशी नेत्यांसाठीचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षांनी नरेंद्र मोदी यांना श्रीलंका मित्र विभूषण हा पुरस्कार प्रदान केलाय. श्रीलंकेच्या परदेशी नेत्यांना दिला जाणारा हा पुरस्कार सर्वोच्च सन्मान आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विधानानंतर राजू शेट्टी आक्रमक झालेत. कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली असून सातबारा कोरा करण्याचं आश्वासन का पाळलं नाही असा संतप्त सवाल राजू शेट्टी यांनी सरकारला केलाय. माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी आमदार सचिन अहिर यांनी केलेली आहे. तसंच सरकारनं कृषी मंत्र्यांना समज द्यावी अशीही मागणी करण्यात आली आहे.
भरायचं का बरं लोकांनी भरायचं?